नमस्कार सर्वांना, शेतकरी दुनिया या यूट्यूब चॅनेलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज सकाळपासून भांगलण चालू होती. मग भांगलण आम्ही आठ ते दोन वाजेपर्यंत भांगलण सुरू होती. भांगलण झाल्यानंतर मी फ्लावरचा माल म्हणजे आठवडी बाजार काढण्यासाठी आले होते. माझा आठवडी बाजार काढून झालेला आहे. ते मागच्या साईडला पोत आहे ना, त्या पोत्यात मी आठवडी बाजार काढून ठेवलेला आहे. आणि त्या पोत्यात काढल्यानंतर एक पोतं नाही, मी दोन पोत्यात माल काढलेला आहे. दुसरं पोतं हे आहे बघा, अशी मी दोन पोती माल काढलेला आहे फ्लावरचा, कारण बाजारला जायचं असतंय. बाजार चार वाजल्यापासून. हे फ्लावरचे गड्डे असे आलेत बघा, छोटे छोटे, जरा मोठे आहेत ते काढलेत. आणि असं झाकून ठेवायचं म्हणजे पांढरा शुभ्र फ्लावर हा राहतो. आणि पांढरा जेवढा पांढरा शुभ्र फ्लावर असेल तेवढा बाजारात जास्त मागणी राहते आणि भरपूर प्रमाणात खपतो. त्यामुळं फ्लावर हा झाकून आणि क्वालिटी आणली की बाजारात फ्लावर खपायला एकदम सोपा जातो. बाजार काढून झाल्यानंतर मी रानात एक असा सहज असा फेरफटका मारावा म्हटलं. फेरफटका मारत असताना एवढं गार वारं सुटलं होतं, मस्त वाटत होतं. वाऱ्याची झुळूक इतकी छान येत होती आणि वाऱ्याच्या झोकावर हे आपलं पीकही डोलायला लागले बघा. आणि किती छान दिसतंय वारं आल्यानंतर हे पीक डोलतंय पाहून आणखीन बघायला खूप छान असं वाटतं आणि पिकाकडे बघतच राहावं असं वाटतं. हे बघा किती छान पानं असं ते जे डुलत आहेत. उन्हाळा आला की उन्हाळ्यात आपण आतुरतेनं वाऱ्याच्या झुळूक कधी येईल याची वाट बघत असतो. हे डोलणारं गवत आहे, ते गवत आम्ही जनावरांसाठी चारा म्हणून केलेलं आहे. आम्ही शेताच्या बांधावर लावलेलं आहे आणि बांधावर त्याची वैरण केलेली आहे. ती वैरण म्हणजे आमच्या इकडे त्याला हत्तीघास म्हणतात. मी आता चाललेली आहे आंब्याच्या झाडाखाली सावलीला. तर मी सावलीला आलेली आहे. हे झाड आहे, मी तुम्हाला दाखवते. ह्या झाडापाशी आम्ही याच्या टोमॅटोच्या काट्या उभ्या करून ठेवलेल्या आहेत, का तर पाऊस आल्यानंतर त्या काट्या खराब होऊ नये म्हणून आम्ही त्या झाडाला अशा उभ्या झाडाच्या फांदीला उभ्या केलेल्या आहेत, म्हणजे त्या काट्या पाऊस आला तरी खराब होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.